तो महापुरुष संश्रय हा. संत महात्मे भेटणं अतिशय अवघड आहे, साधू भेटणं अतिशय अवघड आहे. ऐका ऐका, तुम्ही सुज्ञ ऐकणारे मंडळी आहात, तुम्हाला प्रश्न पडेल महाराज साधू भेटणं अवघड आहे, संत भेटणं अवघड आहे, मग साधू आणि संत वेगळे आहेत का एकच आहेत? बरोबर आहे ना? आपण सहज म्हणतो साधू संत, बरोबर आहे ना माऊली? साधू संत, मग साधू आणि संत एकच आहेत का वेगळे आहेत हे आम्हाला सांगा. ऐका, आपण असं एक म्हणतो बा, तुम्ही सनकादिक संत मनविता कृपावंत, एवढा करा उपकार देवा सांगा नमस्कार. आपण काय म्हणतो? सनकादिक. काय म्हणतो माऊली? बरोबर आहे ना? सनकादिक. आता हे सनकादिक एक आहेत का किती आहेत? आपण सहज म्हणतो सनकादिक ऋषी, सनकादिक संत, पण सनकादिक एक नाही, ते चौघ जण आहेत. चौघा जणांचं मिळून नाव आहे सनकादिक, बरोबर आहे ना? श्रीमद भागवतामध्ये तो विषय भरपूर चांगला आलेला आहे, चांगला आलाय. सनकादिक म्हणजे एक नाही, कोण कोण आहेत? चौघ जण. कोण? ऐका, एक एक नंबर सनक, सनंदन, सनातन आणि सनत कुमार, हे चौघाचं मिळून सनकादिक झाले. तसं साधू संत, साधू आणि संत वेगवेगळे आहेत का एकच आहेत हे आपल्याला पाहायचंय. विठाला विठाला. साधू साधू वेगळे महाराज, साधू वेगळे. आता साधू म्हणले की प्रत्येकाच्या डोळ्यासमोर येतं, काय येतं? भगवे कपडे, दाढी जटा वाढलेली, भगवा वेश धारण केलेला आहे, याला साधू आपण म्हणतो. आणि संत म्हणल्याच्या नंतर हातामध्ये चिपुळ्या, गळ्यामध्ये विणा, याला संत म्हणतो. ऐका, साधू वेगळे आणि संत वेगळे. साधू कुणाला म्हणायचं? ज्याच्या हृदयातील षडविकार निघून गेले ते साधू आहेत. षडविकारावर ज्यांनी मात केली याला साधू म्हणायचं. ही सरळ व्याख्या. याच्याही पुढे ऐका, अजून साधू कुणाला म्हणायचं? साधूची व्याख्या सांगतो. अहोरात्र तपश्चर्या करणार, हिमालयामध्ये जाणार, डोंगरामध्ये एकांतामध्ये जाणार, मोठ्या झाडाला उलट टांगून घेणार, पायाची आडी टाकणार, डोकं खाली करणार, दाढी जटा वाढलेल्या आहेत, पोट पाठीला चिटकलं, डोळे खोल गेले, आणि ते साधू त्या झाडाला उलट टांगतात, साधना करतात, देव मिळावा म्हणून साधना करतात, तपश्चर्या करतात, देवाला मिळावं एकांतामध्ये जाऊन तपश्चर्या करतात, अन्न पाण्याचा विचार करत नाही, सतत देवाची साधना करत राहतात, ते साधू आहे. पण ऐका, ते साधू त्यांना का का नाव पडलं त्याचं कारण ऐका. अनेक पशु पक्षी येणार आणि साधूचे चोचेमध्ये बसेल तेवढं लचके तोडून मांस तोडणार, अंगाचं मांस पकडणार, चोचीमध्ये मिळेल तेवढं मांस तोडणार आणि निघून जाणार. मग ते साधू त्यांना हाणत नाहीत महाराज, हाणत नाहीत. कावळा असेल, गिधाड असेल, अनेक अनेक पशु पक्षी येतात, साधूचं चोचेत बसेल तेवढं मांस तोडतात आणि घेऊन जातात. मग ते साधू त्या पक्ष्यांना हाणत नाही महाराज.
सर्वभूती
पशु पक्षावर सर्वावर दया दाखवतात, दया करतात, त्यांना साधू म्हणायचं महाराज. असे ते साधू पक्षांना हाणत नाहीये, कोणा पक्ष्यांना पशु पक्ष्यांना हाणत नाही, त्यांना विनंती करतात, दोन्ही हात जोडतात, ए पक्ष्यांनो, पोट पाठीला चिटकले, डोळे खोल गेले, तहान भूक लागलेली असताना साधना करतात, देव प्राप्ती करता साधना करतात, आणि त्या पक्ष्यांना पशुला विनंती करतात, पक्ष्यांनो, हे पक्ष पशु पक्ष्यांनो, जेवढं खायचं तेवढं खा, एकच विनंती आहे, एकच विनंती आहे, जोपर्यंत आम्हाला दोन डोळ्यांनी देव दिसत नाही ना, दोन बुबुळांनी जोपर्यंत देव दिसत नाही तोपर्यंत आमचे बुबुळ जागे ठेवा, बुबळ बुबुळ आमचे जशास तसे ठेवा, सगळं मांस खा, सगळं लचके तोडून खा, पण दोन डोळे आमचे खाऊ नका. दो नयन मत खाइयो प्रभू मिलन की आस, कागा सबत न खाइयो, चुन चुन खाइयो मांस, सगळं खा, तोडून तोडून मांस खा, पण विनंती, दो नयन मत खाइयो प्रभू मिलन की आस, जोपर्यंत दोन बुबळांनी दोन डोळ्यांनी देव दिसत नाही तोपर्यंत आमचे बुबुळे ठेवा. एवढी साधना करतात आणि देवाला प्राप्त करतात हे साधू, देवाला प्राप्त करतात. आणि मिळालेला देव, साधना करून प्राप्त केलेला देव समाजाला देतील असं नाही. मिळालाय, साधना केली, साधना करून देवाला प्राप्त केला, देव आपल्या जवळ घेतला, देवाला प्राप्त करून घेतलं साधून, पण मिळालेला देव तुम्हा आम्हाला देतील असं नाही महाराज. मिळालेला देव प्राप्त करतात, साधना करून देव प्राप्त करतात, मिळाला देव स्वतःला ठेवतात, दुसऱ्याला देतील असं नाही. हे साधू आहेत, पण याच्यापेक्षा उलट संत आहेत महाराज. साधना करणार, देवाचं नामस्मरण करणार, रात्रंदिवस देवाची भक्ती करणार, रात्रंदिवस देवाचं नामस्मरण करणार. किती रात्र, रात्र न कळे दिवस न कळे, अंगे आणि मिळालेला देव, साधना करून मिळालेला देव स्वतःला ठेवतात हे साधू असतात. आणि मिळालेला देव साधना करून देवाला प्राप्त करणार आणि मिळालेला देव एकटा स्वतःला न ठेवता सगळ्या जगाला देतात, यांचं नाव संत आहे. सेवितो हारस स्वतः करता ठेवत नाहीत, सगळ्या जगाकरता सेवितो हारस वाटे तो अनेका घ्यारे होऊ नका रानभरी. प्रत्येकाला देव देणार महाराज, प्रत्येकाच्या घरी जाणार, प्रत्येकाच्या सुख दुःख विचारणार आणि प्रत्येकाच्या समाधान शंकेचं करणार आणि प्रत्येकाला घरी जाऊन सुखरूप मिळालेला देव देणार. आणि प्रत्येकाने नाही घेतला ना त्याला हात जोडून विनंती करतात. काय केलं संतांनी? मिळालेला सुखरूप देव साधना करून साधूने स्वतःला ठेवला पण संतांनी सर्व जगाला दिला. आपल्या तुमच्या आमच्या करता संत महात्मे व्यापारी झाले आणि व्यापारी होऊन काय म्हणले महाराज? देव घ्या कोणी एकट्या करता ठेवला नाही, तो सर्वांना दिला महाराज. प्रत्येकाच्या घरी गेले आणि घरी जाऊन काय म्हणले? देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, आयता आला घर पुसून. हे संत आहेत महाराज. तसंच परमादरणीय वैकुंठवासी केशव महाराज कानडकर बाबांनी सुद्धा साधना करून, त्याचबरोबर आल्याच्या नंतर बाबाचं तर दर्शन झालं झालं, पण इकडं आमच्या नथुराम बाबाचं सुद्धा झालं,
क्या बात.
मारोतराव बाबाचं सुद्धा दर्शन झालं. मारोतराव बाबा आहेत, नथुराम बाबा आहेत, इकडं अनेक मोठमोठे संत मंडळी आणि संत मंडळीच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी, ज्या अर्थी एवढ्या मोठ्या संत महात्म्याचे या ठिकाणी फोटो आहेत, ज्या अर्थी बाबांची एवढी मोठी मूर्ती स्थापना मंदिर आहे, त्या अर्थी निश्चित संत महात्म्याचा आशीर्वाद आपल्या गावाला आहे. विठाला विठाला विठाला. आणि महाराज जिथे संत आहेत ना, ज्या गावामध्ये संतांची साधना आहे, ज्या गावामध्ये संतांचं पदस्पर्श झालेला आहे, ते गाव महाराज समाधानी असतं, ते गाव सुखी असतं. महाराज मी नेहमी सांगत असतो, एक वेळेस देवाच्या मंदिरात दर्शनाला नाही जाता आलं, देव नाराज होत नाही. एक वेळेस देवाच्या मंदिरात देवाच्या दर्शनाला नाही जाता आलं, नाराज व्हायचं नाही, पण देवमान्य संत जीवनातून जाऊ द्यायची नाही.
ऐका, देवाच्या दर्शनाला मंदिरात नाही जाता आलो देव नाराज होत नाही, पण ज्यांच्या जवळ देवमान्य संत आहेत, जे देवमान्य संताच्या जवळ आहेत त्यांना देवाच्या मंदिरात जायची गरज नाही, कारण देवच संताच्या रूपात त्यांच्याकडे आहे. कारण आपल्यात आहे तो भेद, देव वेगळे संत वेगळे, तुम्ही आम्ही म्हणतो, पण नाही, देवते संत देवते संत आणि निमित्त त्या प्रतिमा. देव म्हणजे संत आहेत आणि संत म्हणजे देव आहे. विठाला विठाला. देवमान्य संत असेच देवमान्य वैराग्य मूर्ती, वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे जगद्गुरु तुकोबाराय देवमान्य संत आहेत महाराज, देवमान्य संत. काय गरज होती संतांना, पण त्या संतांनी काय केलं तुमच्या आमच्यासाठी महाराज, अनेक प्रकारे समजावून सांगितलं, अनेक प्रकारे देवाला घेऊन आले, अनेक अधर्माने जाणाऱ्या लोकांना चांगला मार्ग दाखवला आणि चांगला मार्ग दाखवून आपल्या जीवनाचं कल्याण केलं, ते म्हणजे जगद्गुरु तुकोबाराय. विठाला विठाला विठाला. वारकरी संप्रदायाचा पाया रचला पाया माझ्या ज्ञानोबारायाने, आणि वारकरी संप्रदायाच्या कलशस्थानी आहेत जगद्गुरु तुकोबाराय. ज्ञानदेव रचिला पाया तुका झाला असे कळस, कळसावर तुकोबाराय आणि पाया रचला तो म्हणजे ज्ञानोबाराय. म्हणजे पाया सुद्धा पक्का आहे बोला की, आणि कळस सुद्धा पक्का आहे. म्हणून वारकरी संप्रदायाला किती जरी कोणी बदनाम करण्याचा प्रयत्न केला आणि किती आक्रमण केलं ना, ज्याचे मायबाप चांगले त्याला धक्का लागू शकत नाही. विठाला विठाला विठाला. वारकरी संप्रदायासारखा निष्कलंक संप्रदाय जगाच्या पाठीवर नाही महाराज. मी कोणत्या संप्रदायाला नाव ठेवतो असं नाही बरं का, पण ज्याची धुरा आमच्या खांद्यावर आहे ते आमचं काम आहे सांगणं. हं, याची धुरा आपल्या खांद्यावर आहे. निष्कलंक संप्रदाय आहे ज्याचा पाया रचला ज्ञानोबरायाने, कळसावर तुकोबर आहेत. एक ज्ञान आहे आणि एक वैराग्य आहे. ज्ञान आणि वैराग्य जिथं आहे, ज्ञान आणि वैराग्य ज्याच्याकडे आहे त्याच्याजवळ देव राहतो. देव तया जवळी असे पाप नाशे दरुशनी. ज्याच्याकडे ज्ञान आहे, ज्याच्याकडे नाम आहे आणि ज्याच्याकडे वैराग्य आहे, देवाला देवाकडे जायची गरज नाही मला, देवच त्यांच्याकडे येत असतो. विठाला विठाला. जगद्गुरु तुकोबाराय तुकोबाराय म्हणतात, हे देवा, आज मला जर तुझं भक्ती घडत असेल, नामस्मरण घडत असेल ना देवा, कितीही दुःख झालं, किती संकट असलं तरी मी भोगायला तयार आहे देवा. गर्भवास, नवे नवे गर्भवासाचं दुःख एवढं कठीण असून सुद्धा मी भोगायला तयार आहे. तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे अम्मासी.
गर्भ गर्भाच्या यातना एवढ्या कठीण आहेत. काय सांगू गर्भेची यातना, मज भोगिता नारायणा, मांसामुळं मत्र जाना, तुझं क्षणोक्षणा ध्यातसे. एवढं कठीण गर्भवासाचं दुःख आहे, मी भोगायला तयार आहे देवा. कशासाठी? जेणेकरून तुझी भक्ती गळत असेल, तुझं नामस्मरण, तुझी साधना, तुझा काला मिळत असेल, मी भोगायला तयार आहे. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, देवा तुझा काला जर मिळत असेल तर मी पुन्हा जन्म घेईल आणि जन्म घेऊन काय करील अभंगाचं.
उपजो.